सातपूर त्र्यंबक रोड पपई नर्सरी समोर चारचाकी वाहनाच्या धडकेत एका दुचाकी वाहन चालवणाऱ्या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. या महिलेचं नाव स्वाती संतोष बेल्हेकर असं असून त्र्यंबकेश्वर ट्रस्ट येथे सिक्युरिटी गार्ड म्हणून त्या कार्यरत होत्या. महिला चारचाकी वाहन तसेच दुचाकी वाहन हे दोघेही त्र्यंबक रोडवरून नाशिककडे जात असताना हा अपघात झालाय. या अपघातात जी जे शून्य सहा बी टी शून्य दोन एकाहत्तर तसेच एक्सेस सुझुकी एम एच पंधरा के डी त्र्याण्णव बहात्तर असा आहे. या अपघातात जोरदार धडक दिल्याने यात बेल्हेकर यांचा मृत्यू झालाय. दोन दिवसांपूर्वी जरूर संकुल रिंग रोड येथे एका अपघात झाला होता. त्यानंतर तीन दिवस उलटत नाही तोवर पपई नर्सरी या रोडवर अपघात झाल्याने नागरिकांच्या वतीने आजूबाजूच्या मोठमोठी वाहने उभी असतात, त्यांच्यावर कारवाईची मागणी नागरिकांच्या वतीनं करण्यात येत आहे. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती आणि ही गर्दी टाळण्यासाठी पोलिसांनी क कसरत करावी लागली होती. घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. पोलिसांनी ॲम्ब्युलन्सला फोन लावून माहिती दिली. मदतीची मागणी एका तासा अगोदर केली होती आणि एक तास उलटूनही ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी दाखल झाली नसल्यामुळे संबंधित प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.